नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, हातकणंगले तालुक्यातील अ, आळते या गावामध्ये उभा आहे. या ठिकाणी ऑर्डर सीडचे विराट या क विराट या कलिंगडीची लागवड केलेली आहे. श- तर आपण शेतकऱ्यांच्या त्यांनी व्हरायटी लागवड करणे अ, कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे हे आपण त्यांच्यापासून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
माझं नाव अमोल रावसाहेब पाटील, अ, आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही ऑर्डर सीडची विराट या व्हरायटीची आम्ही लागवड केलेली आहे. साधारणतः अ, तीस गुंठ एक प्लॉट होईल. एक अ, साडेचार ते पाच हजार रोपं आम्ही बसवलेली आहे. आणि ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या क कलिंगडीच्या एका वेलीला दोन फळे सेटिंग आहेतच, पण दोन्ही फळाची साईज म्हटला तर एक सर्वसाधारण अडीच किलोच्या पुढं ते स- जास्तीत जास्त म्हटलं तर एक सहा किलोपर्यंत आम्हाला एक अ, फळाचं म्हणजे साईज मिळालेली आहे यात. आणि रोगराईला अत्यंत अ, भरपूर कवर साथ दे देणारी व्हरायटी आहे. आणि सांगायचं म्हणजे तुम्हाला ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे अजूनसुद्धा आमची काय तर सतरा फेब्रुवारीला लागण झालेली आहे ही. आणि सतरा फेब्रुवारी नंतर आता आमचे दोन महिने तरीसुद्धा या प्लॉटला पूर्ण झालेले आहेत, तरीसुद्धा प्लॉट हा हिरवागार असा दिसत आहे या. आणि तुम्ही साईज बघू शकता ह्या प्लॉटमध्ये सर्वसाधारण पाच सहा किलोपर्यंत आता साईज आमच्यापाशी इथं आहे आमच्या जवळपास.